एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती, दिसायला अतिशय सुंदर होती, पण मात्र अभ्यासात तिचं जास्त लक्ष नव्हतं. ती एवढी काही हुशार नव्हती, पण दिसायला चांगली होती, सुंदर होती. मग तरी सुद्धा घरच्यांनी तिला बारावी पर्यंत शिकू दिलं आणि बारावी झाल्यानंतर ग्रॅज्युएशनचं शिक्षण सुद्धा पूर्ण करण्यासाठी सांगितलं. पण मात्र ग्रॅज्युएशनच्या बेसवर आजकाल कुठं नोकऱ्या लागतात, कुठं कामधंदे लागतात, त्यामुळं तिला कसं तरी ग्रॅज्युएशन पर्यंत शिकून दिलं. पण मात्र जरा परिस्थिती बेताचीच होती, जास्त काही घरची परिस्थिती चांगली नव्हती. पण मात्र तरी सुद्धा वीस बावीस वर्षापर्यंत त्या तरुणीचं शिक्षण पूर्ण केलं आणि मग तिच्या मात्र तिच्या मागं आता घरच्यांनी लग्न करण्यासाठी आग्रह धरला, हट्ट धरला. ठरल्याप्रमाणे घरच्यांनी तिचं लग्न एका चांगल्या तरुणाबरोबर लावून दिलं. चांगला एज्युकेट होता, सुशिक्षित होता, म्हणून त्याच्यासोबत लग्न लावून दिलं. आणि लग्न लावून दिल्यानंतर या दोघांचा सुखी संसार सुरू होईल असं तिच्या घरच्यांना आणि त्या तरुणीला सुद्धा वाटू लागलं. कारण की प्रत्येक मुलीला लग्नानंतर तिचं आयुष्य बदलत असतं असं प्रत्येक तरुणीला वाटत असतं. पण मात्र या तरुणीचं जेव्हा लग्न झालं, लग्न झाल्यानंतर सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे आनंद उत्सवामध्ये पार पडलं. पण मात्र जेव्हा या तरुणीसोबत तिचा जो नवरा आहे याच्यासोबत सुहागरात करण्याची वेळ आली, तेव्हा मात्र त्या नवरदेवानं शंभर पावरची गोळी खाऊन त्या नवरीबरोबर जबरदस्ती केली आणि ती जी तरुणी आहे, नवरी आहे, ही रात्रभर रडू रडू बेजार झाली. आता तुम्हाला वाटत हे काय सांगालात, कशा पद्धतीने सांगालात. आता राज्यामध्ये देशामध्ये घटनाच तशा घडायल्यात, त्याला आपण तरी काय करणार. ज्या घटना घडतात, ज्या गोष्टी घडतात त्याच आम्ही तुम्हाला सांगत असतो. त्यामुळं ही जी संपूर्ण घटना आहे, गोष्ट आहे, ती नेमकं कुठं घडली आहे, काय घडली आहे, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणारच आहेत. पण जर तुम्ही अजून बी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ पडला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तराखंडचा एक जिल्हा आहे डेहराडून, आणि याच डेहराडून मधून ही गोष्ट समोर आली आहे, घटना समोर आली आहे. या डेहराडून परिसरामध्ये राहणारी एक बावीस वर्षीय तरुणी होती. तिचं बारावी पर्यंत शिक्षण झालं होतं, पण मात्र पुढील शिक्षण ग्रॅज्युएशन पर्यंत पूर्ण करावं, काहीतरी नोकरी कामधंदा लागेल या हेतून घरच्यांनी सुद्धा तिला शिकू दिलं होतं. पण मात्र ग्रॅज्युएशन झालं तरी काही नोकरी नाही, कशाचा पत्ता नाही. ग्रॅज्युएशनच्या बेसवर कुठं नोकरी लागते, काय लागते आणि ही कशी परिस्थिती आहे हे आता काय वेगळं सांगायची गरज नाही. मग त्या पद्धतीनं तिला आता लग्नासाठी घरचे नाद लावू लागले होते आणि वय भले वय भले म्हणून तिला नाद लावला आणि अखेर तिनं लग्नाला संमती दिली की ठीक आहे, काय हरकत नाही, लग्न करायला ती तयार झाली. आता घरच्यांच्या संमतीनं, घरच्यांच्या मर्जीनं त्यांनी एक तरुण पाहिला आणि त्या तरुणाबरोबर लग्न लावून दिलं.
आणि त्या तरुणाचं नाव होतं सुशील. आता सुशील नावाचा जो तरुण होता तो एज्युकेटेड होता, सुशिक्षित होता आणि अगदी चांगला कामधंदा करायचा, घराचा उदरनिर्वाह करण्याची क्षमता त्याच्यामध्ये होती. आणि त्याच्याबरोबरच या तरुणीचं लग्न लावून देण्यात आलं. आता लग्न लावून देणं सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलं. घरचे आनंदी होते, दोन्हीकडचे सुद्धा आनंदी होते की आता लग्न उत्साहात पार पडलं. मग सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलेलं असताना पहिल्या दिवसची जी रात्र होती त्यांची सुहाग रात्रीची, त्या दिवशी नवरा आणि नवरी हे दोघ जण एकत्र आले. आता सुरुवातीला ती जी नवरी आहे तिचं लग्न तिच्या मर्जीनं झालेलं नसून आईवडिलांच्या मर्जीनं झालं होतं, म्हणून नवरदेवाबद्दल तिला काही जास्त माहिती नव्हती, कल्पना नव्हती, आयडिया नव्हती, तो कसा आहे काय आहे काही माहित नव्हतं. अगदी घरच्यांनी सांगितलं म्हणून त्याच्यासोबत लग्न केलं म्हणून पहिल्या रात्री ती त्याला थोडी लाजू लागली, बोलताना थोडी अडकळत होती, पण तरी सुद्धा मग ज्याप्रमाणे हे दोघ जण एकमेकांना बोलायला सुरुवात केली आणि बोलायला सुरुवात केली असताना तो जो नवरदेव होता त्याच्या अंगामधला शैतान अचानक जागा झाला आणि त्यानं त्या नवरीबरोबर रात्रभर जबरदस्ती केली आणि जबरदस्ती केल्यानंतर ती नवरी ढसा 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 रडू लागली, तरी सुद्धा त्यानं सोडलीच नाही. आणि जेव्हा सकाळ झाली, सकाळ झाल्यानंतर ती नवरी पुन्हा रडू लागली, तेव्हा मात्र तो शुद्धीत आल्यासारखं त्या नवरीला विचारू लागला की तुला नेमकं रडायला काय झालंय. तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की तुम्ही जे रात्री झालं ते अतिशय वाईट आहे, अशा पद्धतीनं जमणार नाही, असं नाही तसं नाही, कारण की त्या नवरदेवानं अनैसर्गिक कृत्य त्या नवरीबरोबर केलेलं होतं. त्या नवरीला नंतर समजलं की तो जो नवरा नवरदेव आहे त्यानं शंभर पावरची जी गोळी असते ती गोळी खाल्ली होती आणि हिच्यासोबत अशा पद्धतीनं केलं होतं. कारण की त्या नवरदेवानं स्वतः त्या नवरीला सांगितलं की मी मित्रांबरोबर गेलो होतो आणि मित्रांनी अशा अशा पद्धतीची मला गोळी खायला सांगितली, त्यांच्या नादाला लागून मी गोळी खाल्ली, मग हे अशा अशा पद्धतीनं झालं, मला माफ कर, याच्यानंतर तसं होणार नाही. आता पहिल्या दिवशी नवरीनं समजून घेतलं, ठीक आहे नवरा चांगला आहे, रात्री त्या मित्रांमुळे झाला असन असं म्हणून तिनं ते प्रकरण त्या दिवशी सोडून दिलं. पण मात्र दुसऱ्या दिवशी सुद्धा तोच प्रकार घडला, तिसऱ्या दिवशी सुद्धा तोच प्रकार घडला आणि हा प्रकार आठ दिवस सतत घडतच होता. पण मात्र आता त्या नवरीला ही संपूर्ण गोष्ट सहन होत नव्हती, कारण की तिचा नवरा तिच्यासोबत अनैसर्गिक कृत्य करत होता, नको नको त्या पद्धतीनं तिला टच करत होता आणि तिला या सगळ्या गोष्टी सहन होत नव्हत्या. पण मात्र ही गोष्ट कोणाला सांगावा काय करावा म्हणून ती गपचूपपणे हे सगळं सहन करतच होती. मग एक दिवस अखेर तिनं कसं तरी करून तिच्या सासूला हा सगळा प्रकार सांगण्याचं ठरवलं आणि तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या सासूला सांगितला. आता सासू म्हणली ठीक आहे, मी त्याच्या मुलाला म्हणजे सुशीलला समजून सांगते की इथून पुढे असं करू नको, काही नको. पण मात्र सासूला सांगून सुद्धा सासूनं काहीही दखल घेतली नाही आणि तिच्या मुलाला काहीही समजून सांगितलं नाही. मुलांना पुन्हा त्याच पद्धतीनं त्या तरुणी बरोबर केलं.
मग अखेर ती तरुणी आता मोठ्या प्रमाणात वैतागली होती आणि शेवटी तिनं हा जो सगळा प्रकार आहे तो थांबवण्यासाठी ब्लेडनं स्वतःचा हात कापून घेतला आणि रक्ताच्या थारोळ्यात त्या ठिकाणी पडली. आता रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर घरच्यांना तिची दखल घ्यावा लागली. तिला जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिच्यावर उपचार सुरू झाले. उपचार सुरू झाल्यानंतर पाहुणे रावणे मंडळी तिला भेटण्यासाठी आले. काय झालंय, कशा पद्धतीने झालंय, तेव्हा त्या तरुणीनं तो सगळा प्रकार तिच्या आई वडिलांना सांगितला. म्हणजे आईला सांगितला समजून आणि मग आईनं वडिलांना सांगितलं आणि या आई वडिलांनी थेट जवळच देहरादूनचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो नवरा आहे आरोपी त्याच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास करण्यासाठी तो जो नवरदेव आहे त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी सुरू केली. तेव्हा त्यानं सांगितलं की त्याच्यामध्ये त्याचा काही दोष नाही, त्याला जे त्यानं जे केलंय ते कृत्य त्याच्या मित्रांमुळे केलंय. काही मित्रांनी त्याला असं करायला सांगितलं होतं, मोबाईलमध्ये नको नको तसे व्हिडिओ दाखवले होते आणि ते व्हिडिओ पाहून त्याचा उत्साह वाढला. मग तोच उत्साह कायम ठेवण्यासाठी काही गोळ्या असतात, त्यामुळे त्यांनी त्या गोळ्या घेतल्या आणि त्यानं अशा पद्धतीनं केलं. पण मात्र हा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता. आता पोलिसांनी त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे. एकच गोष्ट आपल्या याच्यामधून समजते की समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय काय घडतंय हे आता आम्हाला सुद्धा तुम्हाला सांगायची लाज वाटते. पण मात्र काय करणार, जे घडतंय ते सांगावं लागतंय. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.